एकीकडे होळीची धूमधाम सुरू आहे, धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण होत आहेत, सर्वत्र माणुसकीऐवजी जातीपातीतून पाहिले जात आहे. अशातच एका बळीराजाने भर शेतात विष पिऊन आत्महत्या केली आहे. कारण इतकंच की बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा मंडळातील लघु प्रकल्पात खडकपूर्णा धरणाचं पाणी कालव्याद्वारे सोडण्यात यावं इतकंच. या बेपर्वाह सरकारला जाग येणार की नाही? एकीकडे विविध योजना काढून राज्य सरकारला रसातळाला नेले जात असताना आता बळीराजाही सुरक्षित नाही. हा सामान्य शेतकरी नव्हता, तर राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त शेतकरी होता. त्यामुळे हे प्रकरण तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचत आहे. अन्यथा दर महिन्याला शेतकरी आत्महत्या सुरूच आहेत आणि आपण फक्त धर्म आणि जातीमध्ये विभागून आयुष्य खर्च करत आहोत. आजचा विषय क्राईम स्टोरी नसला तरीही सरकारकडून झालेला क्राईम असल्याप्रमाणेच आहे. त्यामुळे हे प्रकरण तुमच्यासमोर मांडत आहे. ही कथा आहे महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी कैलास नागरे याची. गेल्या डिसेंबर महिन्यात कैलास नागरे हे दहा दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करत होते. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी आंदोलने केली, परंतु निष्ठुर सरकार अधिकारी या आंदोलनाकडे लक्ष देतील तरी कसे? कारण हे कोणत्या तरी उद्योगपतीचे आंदोलन नव्हते, उन्हातान्हात राबणाऱ्या शेतकऱ्याचं आंदोलन होतं. आंदोलन करूनही काही होत नसल्याने अखेर या युवा शेतकऱ्याने त्याचं आयुष्य संपवलं आहे. दोन हजार वीस मध्ये कैलाश नागरे यांना युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त झाला होता. या शेतकऱ्याने तीन मुले, वडील आणि पत्नीला मागे सोडून शासकीय अनास्थेपायी विषप्राशन करून आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहिली आहे. ही चिठ्ठी ऐकून तुमचे हृदय नक्कीच हेलावेल. या चिठ्ठीत त्यांनी लिहिलं आहे, आमच्या पंचक्रोशीत पाणी आलं तर शेतकरी भरकटणार नाही. माझ्या परिसरातील शेतकरी खूप प्रयोगशील आहेत. आमच्याकडे सिंचनाच्या सर्व सुविधा आहेत, फक्त शेतीला पाणी नाही. त्यामुळे आमच्याकडील शेतकऱ्यांचा आर्थिक समतोल बिघडतो. शेतकरी कर्जबाजारी होतो आणि वैफल्यग्रस्त होऊन नैराश्याच्या गर्तेत जातो. त्याला अस्थिर जीवन जगणं असह्य होतं. तो एवढा वैफल्यग्रस्त होतो की त्याला स्वतःच्या मुक्तीशिवाय दुसरा मार्गच दिसत नाही. अशा शेतीसाठी कोणाचाच बळी जायला नको. शेती करणाऱ्यासाठी बारामाही पाणी भेटेल तर सर्व गाडा सुरळीत चालतो, नाहीतर शेतकरी सैरभैर होऊन भटकतो, कर्जबाजारी होतो आणि मग पुढच्या दिशेने वाटचाल करतो. माझ्या केळी पपई शेतात माझे अंत्यसंस्कार करा आणि माझी राख आमच्या आनंदस्वामी धरणात टाका. मुख्यमंत्र्यांनी माझ्या मुलाचं पालकत्व स्वीकारावं. आमच्या शेतीचा वाद सर्व समाजातील प्रतिष्ठित लोकांनी एकत्र बसून तात्काळ मिटवावा, असं त्यांनी चिठ्ठीत लिहिले आहे. सुमारे तीन पानांची ही चिठ्ठी आहे. नेमके नागरे आहेत तरी कोण, पाहूया. देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ येथील पाटबंधारे विभागाच्या अंढेरी मंडळातील लघु प्रकल्पात खडकपूर्णा धरणाचं पाणी कालव्याद्वारे सोडण्यात यावं या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून ते झटत होते. सुरुवातीला डिसेंबर महिन्यात, त्यानंतर पुन्हा एकदा जानेवारी महिन्यात त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचं उपोषण देखील झालं होतं. अंढेरी मंडळात दुष्काळाचं सावट असून शेतकऱ्यांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. म्हणून खडकवासला प्रकल्पातून कालव्याद्वारे अंढेरी मंडळातील शेतकऱ्यांना पाणी सोडण्यात यावं अशी मागणी त्यांनी लावून धरली होती. त्यांच्या उपोषणानंतर प्रशासनाकडून लेखी आश्वासनही दिलं गेलं, मात्र अनेक दिवस उलटल्यानंतरही आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं तेथील शेतकरी वर्गातून प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप निर्माण झाला होता. या संतापातूनच नागरे यांनी आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे या घटनेविषयी आता सरकार कोंडीत सापडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला लाईक, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवून कळवा. धन्यवाद. आणि तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.